गुरुचरित्र अध्याय अठरा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवानी, सुधारस आमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा श्री गुरु चरित्र कामधेनू. ऐकता न धाय माझे मनु, कांक्षा होतसे अंतःकरणू, कथामृत ऐकावया ध्यान लागले श्री गुरुचरणी. तृप्ती नोहे अंतःकरणी, कथामृत संजीवनी. आणिक निरोपी दातारा, येणे परिसिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणाशी. कृपा भाकी तये वेळी, शिष्य वचन ऐकोनी, संतोषले सिद्धिमुनी. सांगता विस्तारोनी, एका श्रोते एकचित्ते. एक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चये. तुझ करिता आम्हासी, चेतन झाले परियेसी. गुरुचरित्र आद्यंतेसी, स्मरण जाहले अवधारा. भिलवडी स्थान महिमा, निरोपिले अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा, सांगेन एका एक चित्ते. क्वचित्काळ तये स्थानी, श्रीगुरु होते गोप्य होऊनी. प्रकट झाले म्हणोनी, पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत. श्रीगुरु झाले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात, श्रीगुरु तीर्थे पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात, तिथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थे मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर. प्रयाग सांगेन एकचित्ते. शिव भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती. पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारिती. ऐशा प्रख्याती पंचगंगा, आल्या कृष्णेचेही संगा. प्रयागाहुनी असे चांगा, संगमस्थान मनोहर. अमरपूर म्हणिजे ग्राम, स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम, तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर, प्रख्यात जाण कल्पतरू. देव असे अमरेश्वरू, तया संगमी जाणपा. जैसा वाराणसीपुरी, गंगा भागीरथी सरी. पंचनदी संगम थोरी, तस्य मान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरे अमरेश्वरलिंग बरवे तयासी वंदोन स्वभावे. पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय त्याहून एक स्थाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात. अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. त्या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी. एकाहुनी एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ. अमरेश्वर सिन्नदार्थ अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम अष्टकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपार सांगता असे विस्तार. या कारणे श्रीगुरु त्या पुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्तगंगा संगम सगुणी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्मा ब्रह्महत्यादि पातके जळोनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान नीके सकळाभीष्टे होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्थान फळ काय वर्णू. साक्षात जाणा कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू. गौप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तये स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापुर म्हणी जे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण. कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरू न मिळे परियेसी. तया शेंगा रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दारिद्री याचकवृत्ती उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरूसी पूजा करी नेमासी. घेवड्याच्या शेंगा परी ऐसी करी शाक नैवेद्य. वर्तता श्रीगुरु एके दिवसी तया विप्रमंदिरासी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करुनी ब्राह्मणासी आश्वासिती अति संतोषी. गेले तुझे दारिद्र्य दोष म्हणोनी निघती ते वेळी. तया विप्रगृहांत जो का होता वेल उन्नत. घेवडा नामे विख्यात अंगण सर्वे वेष्टिले. तया वेलांचे बुडमूळ श्रीगुरु छेदित तात्काळ. टाकुनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रम विप्रवनिती ते वेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. छेदिले आमुच्या ग्रासासी टाकोनिया दिले भूमीवरी. ऐसा परी ती नारी दुःख करी अनिवारी. पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तये वेळी जे होणार जया काळी. निमित्त करी चंद्रमौळी तया आधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लय कारण. विपी पिपीलिकादि स्थूल जीवन समस्त आहार करीतसे. आयु आयुरन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानना आहार हस्ती कैवे करी ऐसी प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी. निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एक दृष्टी करुणी पोषिते हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे ओखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण. भोगवे आपुले आपण पुढिलिया वरी काय बोल. आपले दैव असता ऊणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षिणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसे ईश्वरासी आपले अर्जित न विचारासी. ग्रास घेतला मनसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आले भिक्षेसी. नेले आमुच्या दारिद्र्यासी तोची तारी अंती आम्हा. येणे परी श्रीयेसी संबोधित परियेसी. काढोनी वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्या दारी. टाको म्हणोनी द्विजवरी खणीत झाला त्या काळी. काढिता मुळासी लागला कुंभ निधानेसी. आनंद झाला बहुवसी घेऊनी गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणोनी वेलासी तोडिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाओनी संगमी गुरुपासी पूजन करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयेसी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रकटता जाईल. ऐसा परी द्विजांसी सांगती श्री गुरु परियेसा. सुखी असावे आपल्या गृहासी पौत्र पौत्री नांदावे. ऐसा वर लाधोन गेला घर तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण. दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बापा. कल्पवृक्षे आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैव ऊना असेल नरू तेने भजावा श्री गुरु. तोची पावले पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजले श्री गुरु ते इह पर साधे तया ते. अखंड लक्ष्मी सदनाते अष्टैश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसा. भजावे मनोभावेसी कामधेनु तुझे घरी. गंगाधाराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारोन. पुढील कथा अमृतपान एका श्रोते हो एक चित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अध्याचित्त विप्रदैन्यहर येथ कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती प्राख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार अयाचित विप्रदैन्यहरण नाम अष्टादशोऽध्याय. श्रीपाद श्रीवल्लभाय नरसिंह सरस्वती दत्तात्रेय अर्पणमस्तु. शुभं भवतु. श्री गुरुचरित्र श्री गुरुदत्ता अर्पणमस्तु.
अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड गणाधिपती विद्यार्णवा कळा संपत्ती भक्तवरदा हरिसी आरती मंगळमूर्ती गजानना. जय जयाजी आदिनाथा मायाचक्रचालकानंता सर्वाधीशा भगवंता साक्षात अक्षय मोक्ष तू. तरी मागील अध्यायी निरूपण श्री गोरक्षाचा पावनी जन्म व परी सेवुनी कनकगिरिग्राम विद्यार्णव तो केला. तरी ती विद्या कोण कैसी सकळ कळा श्लोकराशी भविष्योत्तरपुराणासी निरूपिती शिष्यिया. श्लोक ब्रह्मज्ञान रसायन कविता वेदशास्त्र ज्योतिष तथा व्याकरण धनुर्धर जलतरंगता संगीत काव्ये अकरावे. अश्वारोधन कोकणशास्त्र निपुण नाट्य तथा चार चतुर्दश विद्याचा सागर पूर्णपणे भलासे. टीका प्रथम सांगून ब्रह्मज्ञान स्वमुखी केल्या परायण. विश्व आणि विश्वंभर दोन भाचे ऐसा नुरविला. की बहुत जे अर्थ प्रकार जीवजंतु चराचर तो एक्या मेळी सकळ विस्तार मीच ऐसे भाविले. कर्माकर्म सत्कर्मराशी त्या नुरल्याची कोणीही बीजांकुराशी. वासना देऊनी योग फांसी काम नेती नुरवितो. ऐशा एकमेळे करून गोरक्ष झाला सनातन. एक एवच सकळ ब्रह्मज्ञान उपदोषिली गुरुनाथे. मग पूर्णपणाचे पात्र होऊन वसुधे कल्प अव्यक्त भुवनी सर्व आत्मरूप माननी तत्त्वरूपी प्रगटले. या उपरी वातापित्तकफहारक रसायन विद्या सकळीक किमया करणे धातु अनेक हातवळी सांगितली. कवित्व रसाळ नवरस गणादि निरोपी दीर्घ ऱ्हस्व व्यग्र अर्थ लिंग प्रकरणास व्यक्त सांगितले. या उपरी वेदाध्ययन सूक्त ऋतूचे केला प्रवीण. दीर्घ स्वरछंदे निपुण स्वास्तिछंदी अवघे गुण पै केला.
ऋक अथर्वण यजुर्वेद सामवेदादि सांगून प्रसिद्ध अपरिविद्या ज्योतिषसिद्ध परिपूर्ण सांगितले. सारस्वत किरातकोश कौमुदी रघु हरिवंश पंचकाव्ये मीमांसा साही शास्त्रे निवेदिली. यावरी धनुर्धनविद्यानिपुण सकळ शस्त्री केला प्रवीण. ती सकळ अस्त्रे कोण कोण नामे तयांची ऐकिजे. वातास्त्र आणि जलदास्त्र उभी उभी कामास्त्र वाताकर्षण बळ स्वतंत्र पर्वतास्त्र सांगितले. वज्रास्त्र वासनशक्ती नागास्त्र खगेंद्र संजीवनती ब्रह्मास्त्रादि निवारणशक्ती रुद्रास्त्र सांगितले. वीरा विरक्तास्त्र दानवास्त्र प्लवनास्त्र आणि कालास्त्र स्तवन महाकार्तिकास्त्र स्पर्श विभक्तास्त्र निवेदिले. यावरी शाबरी विद्या कवित्व प्रत्यक्ष करुणी सकळ दैवत तयांचा वरदा पाणी निश्चित गोरक्ष मौळी मिरविला. ती दैव ती दैवते कोण कोण बावन्न वीर असती जाण. नरक कालिका मन्मथ उत्तम महिषासुर आराधिला. झुटिंग वेताळ मारुती अष्टवीर भद्रपती भद्रपती मूर्तिमंती सीतापती वरद मौळी स्पर्शितसे. परम जाली जादरी आलिंगून श्रीराम घेत चुंबन. म्हणे होई सनातन कीर्तिध्वज मिरविजे.